कंत्राटी कामगारांचं राज्यव्यापी कामबंद आंदोलन. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीतर्फे महावितरण, महापारेषण व महानिर्मिती या तिन्ही वीज कंपनीतील सर्व कंत्राटी वीज कामगार हे अनुभवी व कुशल असून मात्र त्यांना स्थायी कामगारपेक्षा वेतन मिळत नाही. वीज कंत्राटी कामगारांच्या अनेक प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलनं झाली, मात्र शासन दरबारी त्याचा निकाल लागला नाही. त्यामुळे कंत्राटी कामगारांच्या 30 संघटना एकत्र येत कृती संघटना स्थापन केली. प्रलंबित मागणीविरोधात टप्प्याटप्प्यानं आंदोलनं झाली. आता 28 व 29 फेब्रुवारीला 48 तासांचं कामबंद आंदोलन सुरू केलं. यावेळी चंद्रपूर महावितरण बाबूपेठ येथे 28 फेब्रुवारीला दुपारी 1 वाजता वीज कंत्राटी कामगारांचं कामबंद आंदोलन सुरू केलं. यावेळी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीनं मिलिंद गवई यांनी कामगारांच्या मागण्यांबद्दल माहिती दिली आहे. प्रमोद खिरटकर, चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी.
अनेक वर्षापासून 2012 पासून महावितरण कंपनीमध्ये कंत्राटी कामगार घेणं सुरू झालं, परंतु ते 2012 पासून अस्थायीच कामगार म्हणून आहेत आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं 12 वर्षापासून काम करत असून सुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारचं म्हणजे असं मूळ वेतन नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचे असं स्थायी ठिकाणी काम नाही किंवा नवीन कॉन्ट्रॅक्टर आला आणि कॉन्ट्रॅक्टर जर बदलत गेला तर तो आपल्या मर्जीप्रमाणे कामं घेतो, त्यांना स्थायी स्वरूपाचं काम सुद्धा नाही, त्यांना पे स्लिप सुद्धा नाही आणि त्यांना रेग्युलर करण्याचं कोणत्याही प्रकारचं आश्वासन नाही. इलेक्ट्रिसिटी ऍक्ट 1962 मध्ये जो ऍक्ट निर्माण झाला इलेक्ट्रिसिटी ऍक्ट, त्या इलेक्ट्रिसिटी ऍक्ट पेज क्रमांक 141 वर तरतूद आहे की जे कामगार आपण कंत्राटी पद्धतीने किंवा घेतो त्यांना कमीत कमी रोजंदारी कामगार म्हणून तरी समावेश करून देण्यात यावं. अशा प्रकारचे कोणत्या प्रकारचा समावेश न करता कंत्राटी कामगारांना वाऱ्यावर सोडलेला आहे. त्यासाठी 48 तासाचा आम्ही संप पुकारलेला आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास यानंतर आमचा नंतरचा जो टप्पा राहील तो बेमुदत आंदोलनाचा राहील.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.